तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गायना वैरण टाकाय निघालो, कारण आज पेरणी वरचं तर कुठं राहिले पेरायचं तेवढं. काल जे आपण रोटरला का ते घ्यायचे पेरून, आज ते पेरलं का नाही मग कामच झालं. टाकलं वाटतंय की टाकलं टाकलं वैरण टाकली, काय लागले काय खायला बघू आता. झालं वरचं रान पेरून आलं की मग पुढच्या पुढं बघू. कुठे गेली? मला हक्का मारती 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 ना आपण कुठे गेली कोणास ठाऊक. हाय का आता कोण उशीर करतंय कळतंय का? मला म्हणते उशीर करताय उशीर करताय, कुठे गेली कोणास ठाऊक? हा कुठे गेली का? मला म्हणते उशीर झाला उशीर झाला.
करा की ट्रॅक्टर चालू.
काय का
कमी जाऊन तिथं काय करायची आधी बी आहे का?
घे खुरप घे, बी बघ हाय का, वसन काढावं लागतंय हाय का?
आणा थोडं,
आण मग जा.
म्हणजे मीच सगळं करायचं, तुम्ही काय करता?
मी करायचं म्हणजे बी भरान कुठं आहे मला माहित आहे का आता तू कुठं ठेवलंय ते? डोळं वाटार नको तसलं. कट्टू गुड बॉय. कुठं आहे म्हणले?
पलीकडे पलीकडे तिथंच होता, दिसला गेला असेल पळून.
मोठा होता का?
करंग एवढा होता.
बर
तो का पायात तुमच्या?
कुठं? अयो लग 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 लग, मला वाटलं पायच पडला काय की त्याच्यावर. काय दिसत नाही की लगा, मला तर अजिबात दिसलं नाही.
हे धरू नका,
नाही नाही धरत नाही. लका ही नाग आहे की लका, खरंच नाग आहे की ही.
खरं म्हणताय?
धाम नाही, नाग असतं तर फणी काढली असती एवढ्यावर त्याने, पण नाही नाग नाही, धामण आहे धामण. नाही नाग नाग नाही, धामण आहे.
काय माहिती, काय बी असू द्या, जर धरू नका बघा.
का मन्यार ऐकून असतो पांढरं पांढरं पट्ट दिसते ते ह्याच्यावर,
धामणीचा कलर थोडासा तांबूस असतो.
पण परत परत होतो ना पिवळसर होतो जरा. जाऊ दे, मेलं नाही ते बरं झालं.
हा ए जवळ नेऊ नका. <laughs> काय हो तुम्ही पण ते भेटतंय की त्याला.
भेटतंय ना यार, येतंय का ते धरा येतंय की.
नका तुम्ही त्याच्या जवळ नेऊ हात.
तर ते समोर ना आपलं इथपर्यंत आलंय पेरत, आता इथनं एवढं तिथपर्यंत राहिलं आता झालं. मग आपलं पेरणी झाली, खालची रानं नीट पेरायचंय, पण त्याच्यात अजून वापसा नाही. आणि पाठीमागचं दिसतंय त्याच्यात तर पाणी साठतंय, त्याच्यामुळं चांगला वापसा झाल्याशिवाय त्यात मेहनत करायला येत नाही काय नाही. आता एवढं झालं की कामच झालं आपलं. ही वसन काढती झालं का तुझं? झालं, जरा बरं वाटायला लागलं आता. पेरणी आरे आली जरा.
चला पेरणी झाली आपली, तुरीची पेरणी तर झाली सगळे. आता आता पुढचा विचार पुढं. आता ताण लागली लय, मगा तर न ताण लागली, पण म्हणलं आता होईल मग होईल म्हणून थांबलोय. पाणी पिऊन घेतो आता, लय ताण लागले. तर मंडळी पाणी पहिल्यांदा पेलो, बरं वाटायला लागलं जरा. अजून ती जे आपण पेरलं आहे का तर दोन वळीच्या मध्ये थोडंसं अंतर आहे आणि तिथं थोडं थोडं तण तसंच आहे. तर म्हणलं त्यातनं रोटावेटर फिरवावा, म्हणजे परत तण लय येणार नाही आणि रान बी जरा स्वच्छ होईल. ही बसली निवांत इथं, मला तेवढं रोटावेटर दे जोडून. नाही हिचं काय बाबा, मोठी आहे ही, आम्हाला हिच्यासारखं करून जमणार नाही. हिच्यासारखं जर वागलं तर परपंचाची राग रांगोळ होईल की, कारण की कमवायचं आहे आपल्याला, हिला काय नुसतं बनवायचं आहे. तर कमी पडलं की नुसतं ठो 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 दवंडी ठांगडांग ढांगडांग ढांगडांग सगळं बोलाय रिकामं. हा, पण आपल्याला तसं करून जमत नाही. आपल्याला परपंचाचा गाडाही ओढावाच लागतो, पैसाही कमवून आणावाच द्यावाच लागतो, द्यावा लागतो, सगळं कमी जास्त बघावं लागतं. किराणा आहे, सगळ्या गोष्टी आहे, कपडा लत्ता आहे, दवाखाना आहे. हिला फक्त स्वयंपाक बनवणे आणि खाऊ घालणे, बाकीचं तुम्ही कसे बी बघा. होय, खरं आहे खोटं आहे?
खरंय की, कटाळा आला आज.
तुला कटाळा आला असला तरी आम्हाला कटाळा येऊन कटाळा आलाय म्हणणं सुद्धा ही पाप आहे. कारण की कष्ट केलं तरच परत हाय, नाही तर नाही. असं आहे, अशा गोष्टी आहेत काय काय. बरं चला मॅडम, लय उपकार होत्याला आम्हाला तेवढं रोटावेटर जोडून दिलं म्हणजे, एकट्याला जमत नाही हो. चला चला उठा की.
मी हाय म्हणून सगळं आहे, लक्षात राहू द्या तुमचा प्रपंच.
हम्म हम्म.
लय बोलता काय, मी हाय म्हणून प्रपंच आहे, नाहीतर तुम्ही नसताना राख रांगोळी होत नाही, पण मी नसताना राख रांगोळी नक्कीच झाली असती, एवढं लक्षात राहू द्या.
काय आमचं भाकरीचंच अडचण आली असती की.
होय, भाकरीची.
हां, दुसरं काय अडचण आहे तुला? दुसरं काय जमत नाही, भाकरीच तेवढं मला वाटतं.
हम्म असं तुम्हाला वाटतं, तुम्हाला वाटतं. गेल्या वर्षी तूर मीच आणली होती, लक्षात राहू द्या.
हां हां
तूर पेरली होती, सगळ्या गोष्टी मीच केल्या. आता तुम्ही म्हणसाल मी कापली होती, मी बाया लावून पण काढून घेतली असती.
हां असती.
हा, आणि माझा हात जर चांगला असता तर ती सुद्धा मी एकटीने केलं असतं. आणि ही काय तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही.
हे असं आहे, चोराच्या उलट्या बांबा आहेत, त्यामुळं आपण गप्प बसायचं. विषयाला हात मी कधी घालत नाही बरं का, पण कधी कधी विषय निघतो, विषय निघतो आणि विषय निघाला की ही परत अशी बोलणी खायची असते ते
नाही, बरोबर आहे. विशाला हात माणूस गप बसला म्हणून काय फरक लागत नसतं. आणि वरनं अजून बायाला बडबड करतात. त्या बाया का बडबड करतात हे कुणीच बघत नाही. कुठलीच बाय बडबड करत नाही, तिला बडबड करायला भाग पाडतात तुम्ही लोक, नवर लोक.
ते म्हणून मी गप्प बसतो असतो, गप्प बसत असतो. पण कधीतरी माझ्या आतला माणूस म्हणतो, अरे बोल, कधीतरी बोल, किती सहन करशील, किती सहन करशील.
होय होय, कधीतरी बोल. आतला माणूसच सगळीकडे ताप देत असतो, लक्षात राहू द्या.
हं बर.
हा,
तर चला तेवढं द्या जोडून, जोडून द्या तेवढं.
काय काहीतरी बोलायचं.
चला
बघा तीच जमतंय का तुम्हाला जोडायचं?
ज आहे का मग?
सगळीकडं आधी आधी बायकाच लागते सगळीकडं, तेव्हा सगळी कामं होते ती. आणि मन आणि मग कशाला म्हणता मग?
बरं होय होय होय, खरंच चुकलं बरं का, चुकलं माझं, माफ माफी असावी.
खऱ्या मनापासून चुकलं म्हणा, खऱ्या मनापासून माफी मागा.
खऱ्या खऱ्या मनापासूनच चुकलं म्हणतोय मी, माफी असावी. चला
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावामध्ये, तात्यांना पंप द्यायचा आहे, तिकडच्या मळ्यात त्यांना लागायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, मी चाललो आहे आता वाडीला, थोडं काम आहे माझं. परत आल्यावर पेरणीचं बघायचं आहे आपल्याला. मला काय वाडीवरनं काय आणायचं असलं तर सांग.
सांगितलंय.
दिलंय का व्हॉट्सअपला मेसेज ठेवलाय?
हा, तुम्ही आता काय म्हणला, अजून काय पाहिजे तुम्हाला?
मला काय नाही पाहिजे, मला फक्त ही पाण्याचं ना आणायचं का पाणी?
हा आणायचं की.
बरं बरं बरं, चला. काय दुसरं काय?
काहीच नाही. पिशवी दिली पांढरी एक तर,
काहीच नाही. तेवढ्यावर भागेल का?
अजून एक देऊ का?
हां. सकाळ जर ना खाल्लं का नाही? खाल्लं ना?
पेरणी व्हावी आजच्या दिवस.
आज हो नाही तर ना हो, एवढं झाल्याशिवाय काहीच नाही करायचं आता.
ते खालचा पाना खालचा पाना पडला.
झालं आता निघतंय.
पेटी आपली खाली काढून ठेवली फणावर ना. पेरणी यंत्र चाललंय दुरुस्ती करा. नटकावा बसवलेले ते सात आठ वर्षापूर्वी हाय ना हो?
काढलीच नाही. हे ते कडक तेवढं काढतोय आपण.
ती नट खोलाय चालू आहे ते आता. काय काय टाकलंय तुम्हाला सांगते, घरातलं काय ठेवलं नाही, तेल <laughs> ती नट लूज करायसाठी काय पण आणलंय वतलंय त्याच्यावर, पण ती काय नट निघाना ते लवकर. ठुकू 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 चालू आहे ती.
काय करते ती?
काय बोल चाल का नाही?
चार चार फण चार फणाने पेरायचे ना, त्याच्यामुळं राडा आहे. गंजलाही लागलाय नटांना, नट काय निघाना ती फणाची.
करेक्ट दोन तास झाला असतील हो काय.
सतरामध्ये बसवलेली नट असतेली, दोन हजार सतरामध्ये बसवली.
हां हां, फण घेतलं घेतलं.
हां
होय, दोन तास झाला असेल अगोदर.
ते कशी निघायची सांग.
दोन तास झाला असेल की.
किती चारच नट निघले आतापर्यंत.
हाताशी चार निघले, किती आहे ते अजून? चार चार
ही ह्याची चार निघली, त्यातली चार आहे ती आणि आणि ते ही चार आहे ती आणि
आठ आठ दोन सो सोळा नट आहे ते अजून काढायची, चार निघले ते आताशी.
सोळा आणि
काय म्हणणं आहे मग तुमचं?
माझं म्हणणं आहे,
हां हो का आबाळ तर कसं आहे बघा बरी.
वाळूचे कण रगडिता तेलही गळे. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आणि विना नको तिथं कष्ट केल्याशिवाय बी पर्याय नाही.
<laughs>
कडचा फण उगवत नाही म्हणून हे सगळं.
आपल्याला आता ही पाच फणी आहे यंत्र, आपले तर चार फणी करायचे, कारण कडचं फणच उगवत नाही तर ट्रॅक्टरच्या चाकाखाली येतात नेमकं. त्याला वरनं सडाका हळू अलवार पाऊस पडला तर उगवते, मोठा झाला तरी पण उगवत नाही आणि नाही पाऊस पडला तरी पण उगवत नाही, है ना हो?
हम्म.
त्याच्यामुळे ते चार फणी करायचं चालू आहे आपल्याला. बघा किती अपदा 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 जीवाची. हा गडी तर चालला आता हळूच निघून. आला का? बर,
पाणी आण म्हणा त्याला, पाणी पाणी आणायला.
काय म्हणलं? आताच पेलता मी.
अगं गेलं पाणी, ते गेलं निघून होऊन आणि
कुठे गेलं? <laughs> ही वरी डग बसलेली तीच आहे काय?
हो मग
खरंच म्हणताय?
पाणी अजून आणावं लागेल.
बस चला आणते पाणी.
काय का गेलं
पलीकडे ठेवलाय हा मी देते.
झालं पेटी बसवून आपली नट आवळायची येते फक्त आता.
टाइम कुठे गेलाय सांगा फक्त.
टाइम लय झाला, काय करते आता, करायला नको दुरुस्त.
दिवस गेला अख्खा दिवस उपातापाशी. आम्हाला बी ठेवलं इथं.
जेवण करा, तुम्हाला नको म्हणलं का मी? हां
सकाळी अकरा वाजल्यापासून, साडे अकरा वाजल्यापासून चालू असेल का?
हां बारा वाजल्यापासून चालू आहे.
किती वाजल्यापासून मला सांगा. बरं बारा तर बारा. हां आता किती वाजले मला सांगा.
आता किती वाजले काय माझ्या लक्षातच नाही किती वाजले ते. माझं माझं कामाचं ध्यान आहे सगळं.
अख्खा दिवस घालवला. ते आबाळ तर मी म्हणायला लागले कडकड कडकड धडधड धडधड.
इथं गरजायला लावायला लागले असं म्हणते.
हां मग काय इजा तर लावते तेच हो, पण धडा धडा कडा कडा पण करायला लागले, गरजायला लागलं. हिकडली आवळी ना
होय
झालं आता आपलं इथं तुरीचं बी थोडं शिल्लक आहे ते काढून घ्यायचं. आणि ह्यात आता टाकायची मका. हे बघा इथं तुरीचं थोडंसं बी शिल्लक आहे, काढून घेऊ. इकडं काही रिकामच पेट आहे त्या तुरीचं बी काढून घेते मी. जायचं मग आता पेरायला का संपलं कामाचे?
चला
हे संपलं, टायमिंग संपला.
कामाची कॅपॅसिटी संपली, पण आता बघू आपण पेरणं होतंय का नाही काय, हं? कसं काय प पडतंय बी काय बघू बी. हो नळा बसवा की.
हां चला नळ इथं बसवून घ्यायचं आता, खाली साईडला निघलेलं. आता नळ पुरत्याला काही पुरत्याला का इकडे इकडे पुरत्यात ना?
हां पुरते ते.
चला मग.